गौरी गरजेचं प्रकरण गंभीर आहे तिने आत्महत्या केली का तिची हत्या झाली याची सखोल चौकशी पोलिसांनी केली पाहिजे पीडित कुटुंबाने आमच्या लेकीला मारून टाकलं असं आरोपीवरती आरोप केलेले त्या अनुषंगाने त्यांच्याकडून माहिती घेऊन गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घेऊन महिला आयोगाने दखल घेऊन याच्यामध्ये एस आय टी सी आय डी मार्फत चौकशी झाली पाहिजे पी ए म्हणून जर पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर हे दुर्दैवी असेल महाराष्ट्रात चिमुरडे असतील मुली असतील महिला असतील कुणीही सुरक्षित नाही घरातल्या महिला सुरक्षित नाहीत रस्त्यावर फिरणाऱ्या मुली सुरक्षित नाहीत राज्यामध्ये कायदा व सुव्यस्था राहिलेला नाही ही बाब गंभीर आहे डोंगराळेचं प्रकरण ताजा असताना गौरी गरजेचं प्रकरण सुद्धा समोर येत आहे या आरोपीचा मोबाईल ताब्यात घेऊन त्याचे व्हीडीआर सीडीआर चॅटिंग विटिंग सगळं तपासून त्याच्यावरती कारवाई करावी ऑल इंडिया पॅन्थरसेना या घटनेचा निषेध करत असून गृहमंत्र्यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी करत आहे आणि खरंच राज्यामध्ये मुली बेटी सुरक्षित आहेत का याचाही विचार सरकारने करावा